द्या मोबाईल काढा माझा, बंद होऊ राहिला.
मी जास्त कठीण राहिली मग थांबा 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 थांबा.
उत्तम चौधरी. टोंगायचंच लागलं होतं फक्त, ते टोंगायापासूनच मार होता, बाकी कुठंच नव्हता. आणि इथं हड्डी आधीच काढली होती. म्हणजे दुखते ज जशी जशी सुंगी उतरे तशी तशी सांगे. जस मला दस पंधरा मध्ये होती मी, डुकरं दुखते बाई दुखते बाईच करे. म्या विचारलं डॉक्टरले, मला म्हणे तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही अनाडी आहे, असं आहे तसं आहे, असंच करून हुडवे.
तुम्ही होते का तिथं?
मी स्वतःच होती ना.
आणि ज्या डॉक्टरनं
नाही, हे आरोप खोटं आहे, कारण इन कॅमेरा पी एम झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालय इथे असला कसलाही प्रकार होत नाही. इन कॅमेरा पी एममध्ये त्याच्या दोन्ही किडनी आतमध्ये शरीराच्या आतमध्येच होत्या. हा रुग्ण आपल्याकडे मृतक जो आहे पुरुषोत्तम सुरेश चौधरी हा आपल्याकडे दिनांक चोवीस चोवीस जूनला भरती झाला होता पायाचा पायाला दुखापत झाल्यामुळे. त्याच्यावरती अठ्ठावीस जूनला टिबिया प्लेटिंग आणि इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंग अशा प्रकारची शस्त्रक्रिया करण्यात आली होती, ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया करण्यात आली होती. ही जी शस्त्रक्रिया आहे इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंगचा तो स्कार आहे जो तो दिसतोय तो, आणि हा स्कार काही किडनी काढल्याचा नाही आहे, हे चुकीचं आहे पूर्णतः. ह्या प्रकरणाची वैद्यकीय बोर्डामार्फत आमचे जे सिनियर बोर्ड आहे त्याच्यामार्फत चौकशी चालू आहे. त्यामुळे ते कुठे कुठल्या प्रकारे काय दो त्याच्यामध्ये आढळतं आहे ह्याचा एक अहवाल बनवून त्याच्यासाठी चौकशीचा जो अहवाल आहे आम्ही आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे त्यांना सबमिट करणार आहोत. कारवाईसाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. चौकशी अंती जर का द जे कोणी दोषी आढळले तर त्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
आज आम्ही संपूर्ण बावनी कुणबी समाज मंडळ अमरावती जिल्हा येथे आम्ही आमच्या समाज बांधव श्री पुरुषोत्तमजी चौधरी हे यांचा किरकोळ ॲक्सिडेंट गाडीहून पडले होते. हे चोवीस सहाला चोवीस सहाला पडल्यानंतर यांना आपण यांच्या घरच्यांनी मंगरूळ पी एस सीमध्ये ॲडमिट केले. चोवीस सहाला लगेच त्यांनी रेफर केले अमरावती इरविनला. तिथे त्यांच्या टोंगळ्याची फक्त नारवाटी सरकली होती, कुठल्याही प्रकारची शरीरावर कोणतीही जखम नव्हती. तर त्यांना इथं ॲडमिट केले असता त्यांचेवाला ऑपरेशन हे अठ्ठावीस सहाला केले, पण अठ्ठावीस सहाला ऑपरेशन करताना त्यांनी त्यांच्या पोटालासुद्धा चिरे मारले. टोंगळ्याचं ऑपरेशन असताना यांच्या पोटाला का चिरे मारले? आमचा असा प्रश्न आहे की यांची शरीरातील किडनी हे अवयव तस्करी केलेली आहे इरविन हॉस्पिटलमध्ये, हे आमचा स्पष्ट आरोप आहे. व याला डॉक्टरसुद्धा खूप टोटल कारणीभूत आहे. आणि टोंगळ्याला लागल्यानंतर कोणताही माणूस हा एक महिना तीन ते चार दिवस हॉस्पिटलमध्ये राहत नाही, त्यांच्या शरीरावर कोणत्याही प्रकारचे स्टिचेस राहत नाही. यांना त्यांनी स्टिचेससुद्धा काढले नाही ना कोणतं ट्रीटमेंट केलेलं नाही आहे. यांना पूर्ण हलगर्जीपणामुळे हा जीव गेलेला आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठं रॅकेट हे मानव तस्क अवयवाची तस्करी केलेल्याचा आहे, असा माझा आमचा बावणे कुणबी समाजाचा स्पष्ट आरोप आहे. व यांचा यांच्या जर यांच्यावर कारवाई केली जर नाही तर आम्ही इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आम्ही आणि ह्या डॉक्टरला सस्पेंड केलंच पाहिजे, हे आमची पूर्ण समाज बांधवातर्फे मागणी आहे. केलेलं आहे, पण करणारे सुद्धा तेच आहे. आणि तिथं जे हजर असतात ज्यांनी उपचार केला, उपचार करणारसुद्धा डॉक्टर आहे आणि जे पी एम करणारसुद्धा डॉक्टरच आहे. आम्ही त्यांच्यावर कसा विश्वास ठेवू? आम्ही त्यांना तेव्हा म्हणत होतो की आम्हाला त्याच्यामध्ये आमचा एक कुटुंबातला माणूस तिथं हजर राहू द्या, त्यांनी आम्हाला कुठल्याही कोणत्याही व्यक्तीला तिथं आतमध्ये घेतलेलं नाही आहे. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के संशय आहे की यांची आम म्हणजे आमचे पुरुषोत्तमजी चौधरी यांची किडनी काढलेली आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे.